ढवळी गावात एका शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून मृत्यू. आज वादळी पावसाने एका शेतकऱ्याचा बळी घेतला आहे. शेतातून वैरण घेऊन जात असताना अंगावर वीज कोसळून एक शेतकरी जागीच ठार झाला आहे. सागर जिनाप्पा गुंडवाडे, वय सदतीस, राहणार ढवळी असे जागीच ठार झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. म्हैसाळ रस्ता, गुंडवडे मळा, ढवळी येथे त्यांचे शेत आहे. आज सायंकाळी साडेतीन वाजण्याच्या सुमारास विजेचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासोबत वादळी पावसाची सुरुवात झाली. सागर गुंडवाडे हे शेतातून जनावरांना वैरण घेऊन अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या त्यांच्या घराकडे जात होते. शेतातून डांबरी रस्त्यावर आल्यानंतर त्यांच्या अंगावर वीज कोसळल्याने ते जागीच ठार झाले. यावेळी शेतालगत असलेल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी ही घटना पाहिल्यानंतर तात्काळ त्यांना उपचारासाठी मिरज सांगली रस्त्यावरील खाजगी हॉस्पिटलमध्ये नेले होते. पण उपचारापूर्वीच सागर गुंडवाडे यांचा मृत्यू झाला होता. वीज डोक्यावर कोसळल्याने सागर यांच्या डोक्याची केस जळून शरीर पूर्ण काळे पडले आहे. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे या घटनेची नोंद झाली आहे.
मी संजय स्वामी, ढवळीगावचा रहिवासी असून या ठिकाणी आमचे मित्र श्री सागर जिन्नाप्पा गुंडवाडे, वयवर्ष पस्तीस, त्यांनी शेतातून काम करत काम करून पाऊस आल्यामुळे घरी जात असताना अचानक वीज कोसळली आणि त्या जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे. ही अतिशय दुर्दैवी घटना आज आमच्या गावामध्ये घडलेली आहे आणि त्यांना माझी एकच सर्वांना विनंती आहे की सरकारला, शासनाला जे काय त्यांचं हे असेल, त्यांची परिस्थिती फारच नाजूक आहे. एक म त्यांची म- गरीब परिस्थिती आहे. त्यांच्या पाठीमागं आई वयस्कर आहेत, तर लहान मुलगा आणि बायको आणि एक भाऊ असे त्यांचे छोटंसं परिवार आहे. अतिशय गरीब परिस्थिती आहे. शासनाकडून योग्य ते त्याला मोबदला व त्यांच्या उपजीवासाठी येणाऱ्या भविष्यामध्ये काही ना काही तरतूद करावी अशी माझी विनंती आहे. संपूर्ण गाव या ठिकाणी शोकाकुळमध्ये बुडलेलं आहे आणि आम्हीसुद्धा त्यांच्या या दुःखात सामील आहे.
घरचा कार्यकर्ताच, घरातला जो करता माणूस होता त्याचाच असा अपघाती निधन झालं आहे.
जोरात बोल.
पूर्ण गावावर शोककळा निर्माण झाल्या. आज भयानक दुःखद घटना घडल्या. मागं त्यांचा उदरनिर्वाह कसा चालायचा हा जरा आम्हाला पण विचार करण्यासारखा आणि शासनाला पण विचार करण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं आम्हाला शासनाला एकच सांगावंसं वाटतं आहे की त्यांची पुढं काय तर लहान मुलांना त्यानं उपजीविकेसाठी काय तर आपण मदत करायला पाहिजे. आणि साहेब, ही लई भयानक परिस्थिती झाल्या बघा.